आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
राहू नका शांत, बोला. यात्रा साची पोल खोला. बदल हवा तर बिनधास्त बोला. बदल हवा तर बिनधास्त बोला. बदल हवा तर बिनधास्त बोला.
लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आत्ताच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, तर या सर्वांचा कौल म्हणजे लोकांचं मत कोणाला जात आहे किंवा त्यांना काय वाटतंय, त्यांनी काय काय कामं केलेत, याबद्दल आपण आता जाणून घेणार आहोत. एक थोडक्यात आढावा घेणार आहोत. ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आत्ता ज्या निवडणुका सुरू होत आहेत, तर तुम्हाला काय वाटतं की लोकांनी म्हणजे जे जे उमेदवार आहेत इच्छुक, त्यांनी काय कामं केली आहेत किंवा काय काम करावं असं तुमची इच्छा आहे?
उमेदवार तर दोन्ही नवीनच आहेत.
हां.
काय माझे नाही ना काय सदस्य नाही, दोन्ही नवीनच आहेत. तर नितीन नळेला पूर्ण गावाचा कौल आहे.
अच्छा.
त्यामुळं काय दुसरं कोण विचार करणार आहे? राष्ट्रवादी, नितीन नळे, शरद पवार.
ओके. तर गावामध्ये काय काय म्हणजे तुमच्या स्थानिक समस्या असतील की त्यांनी काय करावं, जर सपोज ते निवडून आले तर त्यांनी काय केलं पाहिजे गावासाठी?
काय जिल्हा परिषदेची जी कामं असणार आहे ती का त्यांनी करावी ही समजा गावाची इच्छा असणार आहे. प्रत्येक गावाला ते वाटणार त्यांनी करावं, ते करावं.
बरं.
त्यांच्यापासून त्यांच्या माध्यमातून होतील ही 100% गॅरंटी आहे.
अच्छा, म्हणजे 100% विश्वास आहे ते करतील.
करते.
काकू, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
बोला. हार्दिक शुभेच्छा मकर संक्रांतीच्या तुम्हाला पण.
तर मग आता ज्या निवडणुका चालू आहेत तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे? काय वाटतंय की कुणाकडे जास्त कौल असेल?
कसं आहे ना, आता आम्हाला देवाभाऊ लाडकी बहीण मानले तर आम्ही आमच्या लाडक्या भावांकडे आमचा कल असेल ना, कारण आमच्या खात्यावर दर महिन्याला 1500 रुपये जमा होते, आम्हाला काय अडचण येत नाही. आतापर्यंत म्हणजे आम्हाला कसं आमच्या नवऱ्याच्या पैशाची किंवा आम्हाला काम असेल नसेल कामाच्या पैशाची वाट बघावं लागत होती. आता तसं काही नाही. आता आम्हाला दर महिन्याला आमच्या आमच्या हक्काचे पैसे येते, त्याच्यामुळं मला तर भाजपचाच कल वाटतोय आणि भाजप निवडून यावं असं माझी इच्छा पण आहे. आमचा सगळ्या बहिणींचा देवेंद्र भाऊलाच हे आहे, पाठिंबा आहे. हा.
ते भाजपचे इच्छुक उमेदवार आहेत, बरोबर?
हो, जे पण भाजपचे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचा आम्हाला आमचा त्यांना पाठिंबा आहे सगळ्यांचा. हा.
पण सगळ्यांनी वेगवेगळं म्हणावं, सगळ्यांचं नाही.
हा. बर बर, असू द्या.
काकू, तुम्हाला काय वाटतंय, कुणाकडे जास्त कौल असेल? कोण बोलते? काय वाटतंय तुम्हाला की कुणाकडे जास्त कौल असेल?
देवाभाऊकडेच असेल कोण जास्त.
भाऊकडेच असेल.
हा.
म्हणजे त्यांनीच का, असं का त्यांनीच का?
कारण त्यांनी लाडकी बहीण ही केलेली आहेत ना, आमच्या खात्यावर तर पैसे तीच पोचवणार आहे ती, दुसरे कोणी देणार पण नाही. त्यामुळं ती आम्ही हीच करणार ना, त्यांनाच कौल देणार.
म्हणजे
नवऱ्याच्या खिशातले पैसे जायला लागले तर आणि देवेंद्र फडणवीस नाव घ्यायला. जीएसटी आमच्या पैशात, सोन्याचा जीएसटी आमच्या पैशात. 80-90 रुपये तेल 150ला गेले आणि बाया सांगते देवेंद्र भाव कशाचा भाव आला, नवऱ्याला लुटून बहिणीला घर भार लागला.
आणखीन काय वाटतं की म्हणजे तुमच्या ताई म्हणतायत की आता मी भावाला मत देणार आहे, पण तुम्ही म्हणताय की नाही नाही माझे.
काय ते जे जे ते जे जे इच्छा आहे, पण नितीन निळे ही फिक्स उमेदवार आहे, फिक्स निवडून येणार आहे. ही लाडक्या बहिणीचा जरी कौल असला त्यातलं त्यात 100 ते 80% मतदान फोडून नितीन निळेला पाडण्यात येईल, ही मी त्यांना गॅरंटी देऊन सांगतो.
प्रत्येकाला मताचा अधिकार आहे, प्रत्येकाने आपल्या मतावर ठाम राहायचं, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आपलं मत कुणाला द्यायचं, काय द्यायचं हा स्वतःचा निर्णय आहे. त्याच्यामुळे ज्याची त्याला जे जे पटतं ते करा.
तर काकू, तुम्हाला काय वाटतं की कोण निवडून आलं पाहिजे किंवा तुमचा मत कोणाला असेल?
आम्हाला जसं देवाभाऊ निवडून यावं असं वाटतंय ना, कारण की त्यांनी पैसे आम्हाला 1,500 चालू केलेत, पण तसंच आम्हाला 1,500 चालू केलेत, पण ते महागाई खूप वाढवली इकडं. प्रत्येक ह्याला महागाई जास्त झाली, मग ती पण महागाई कमी करा आमच्या हे सगळं कमी करावं की ह्याने आता 1,500 रुपये दिलेत ना, ते आम्हाला नाही दिलं तरी पण चालेल, पण आम्हाला इकडं महागाई कमी केली पाहिजे.
सोन्यावरची जीएसटी कमी करा, गॅस कमी करा.
हा,
म्हणजे थोडीशी महागाई कमी करावी अशी वाटते.
झाली
लय झाले.
ना आम्हाला देवाभाऊचा पाठिंबा आहे.
आणखीन कोण?
नवा ते पुढचा प्रश्न आहे, त्यांनी ठरवायचं ना, ते कमी करणार का नाही करणार ते.
काय वाटतं, काय मत आहे तुमचं?
आमचं बी तेच मत आहे, सोनं कमी करावं, महागाई कमी करावी सगळे. आम्ही कसं खायचं, आम्हाला वेळ काम नाही ते आम्हाला सध्याला. हा, आम्हाला काम जर नाही ते आता तर कसं आम्ही खाणार? हा,
बरोबर आहे. मग तुमची काय इच्छा, म्हणजे काय झालं पाहिजे?
आता ह्याच्यावर कसं आहे, महागाई वाढवायला नको आहे, थोडी कमी करा असं आमचं म्हणणं आहे. हा, आमची हीच अपेक्षा आहे की महागाई जरा कमी करावी.
काय सायकल चालवताय, गुडघे दुखत नाहीत का?
नाही तो.
होय, एकदम फिट आहात. आता जे जिल्हा परिषदच्या निवडणुकाकडे जास्त कौल असेल जनतेचा?
राष्ट्रवादी.
का, म्हणजे काहीतरी कारण?
कारण त्याचे काय नाही, जे जे कर्तृत्वावर कारण आहे. ज्याने काय काम केले त्याच्या कर्तृत्वावर काम राष्ट्रवादी.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.